आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये 148 ते 149ची घरवापसी झाली. ख्रिश्चनमधले सगळे हिंदू झाले. आणि हे आपण दुर्लक्ष करता. मुलींना सांगायचं, आता ते म्हणतात सुहास शेलार काय चालल्यात कुठं, चालल्यात कुठं, काय सांगूच वाटतं मुलींना शिक्षण घेतात असताना. बरं का, आपण हिंदू धर्माचे पाहिजे काय, हिंदू धर्म आपण जागृत ठेवला पाहिजे, आपल्या मनात हृदयात ठेवला पाहिजे. आणि लव जिहाद हे ऐकलं असेल, पेपरला दिसतंय, बरोबर आहे की नाही? मग या लव जिहाद पायी अनेक मुली आपला धर्म बदलून मुस्लिम धर्मात गेल्या. केरळ पिक्चर बघितला, काश्मीर पिक्चर बघितला, पिक्चर कुठले बघायचे? महाराजांचे तर सगळे पिक्चर बघा. शेलारमामाच्या पिक्चरमध्ये आपल्या अजय देवगणनी थोडंसं चुकीचं दाखवलंय, पण त्याला आपल्याला विरोध करायला पाहिजे होता. पण पिक्चर कधी काढतात ते आपल्याला तपास लागत नाही.
नाही, पण आम्ही केला इथं विरोध, आम्ही केला विरोध.
हा
लास्टचा सीन बरोबर नाही,
हा, चुकीचं दाखवला आहे.
चुकीचा दाखव.
चुकीचा दाखवला.
हे आपण सगळे एकत्र येऊन ते विरोध ते केला पाहिजे होता त्यावेळी. पण आपल्याला मुंबई दरबारी लक्ष ठेवला जाते. आता मला वाटतं आपले मंत्री आशिष शेलारांना सांगावं लागतं काय समजा, नाही का?
आशिष.
आशिष शेलार बी वेळ काढला का नाही त्यांनी? इकडे आले का नाही कधी?
नाही आले.
नाही नाही ना, कशालाच
आम्ही भेटण्याचा प्रयत्न केला पण भेट नाही झाली.
नाही.
वेळ दिली नाही त्यांनी आम्हाला.
आम्ही भेटलो. आता मी कसं आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये असल्यामुळं हा
नाही, पण आम्ही वेळ मागितले, भरपूर प्रयत्न केला पण नाही वेळ दिली त्यांनी आम्हाला.
नाही, पुणे रथयात्रेला मी देत नाही. म्हटलं एक 10 मिनिटं येऊन जावा तुम्ही, म्हटलो 10 मिनिटं या, दोन शब्द बोला, दिले नाही. बघू, पाहूया, त्यांना सांगणं गरजेचं आहे. आपल्या सगळीकडचे 4-10 शेलार जाऊया आपण, त्यांना सांगणं गरजेचं आहे. असो, तर मुलींनो, शिक्षणात लक्ष देत असताना, आपलं एज्युकेशन घेत असताना आपली संस्कृती जपायची, विसरायचं नाही आपण काय चूक करतोय ते. उलट आपली मैत्रीण कोण चुकत असेल, ती हिंदू धर्माची कुठली का असेना, शेलाराचीच पाहिजे असे नाही, हिंदू धर्मातले एखादी मुलगी चुकीत असेल तर तिला जागृत करा, तिला समज द्या. एखादा मार्ग चुकत असेल आणि त्या मार्गामुळं तिचं म्हणजे घरातील दुर्लक्षित केल्यामुळं काय होत असेल ते सावधगिरी बाळगा मुलींनो. जास्त बोलणार नाही, बोलायला भरपूर येतंय, पण आपला विषय, माझा हा विषय आज आनंदाचा दिवस आहे, मला खूप आनंद झाला. मी त्यासाठी आल्यापासून गावात शिरल्याच्या कमानीपासून मी शूटिंग करत आलो. मोबाईलचा वापर करा, पण लागेल तेवढंच करा, कारण मोबाईलमुळं दुनिया इकडची तिकडे झाली आहे. 20% चांगला आहे, 80% मोबाईल खराब आहे. दुर्लक्ष करा. गेले आताच येता येता आमचे खेळ विसरलो, पण या गावात तरी खेळ पाहायला मिळेल एखादा. कुठं कबड्डी खेळायला असेल, कुठं विट्टी दांडू असेल, क्रिकेट हे खेळतात ते सिटीमध्ये, जागा नसली तरी आता ते भाड्याने मिळते त्यामुळे खेळतात. आपले खेळ विसरले नाही पाहिजे.
पण ते मोबाईलचं बद्दल बोलतो मी. या मोबाईलमुळेच अनेक प्रकार घडल्यात. मोबाईलमुळेच घरात मुलगी बाहेर गेलेली आहे, मुलगा बी, म्हणजे मुलगीच नाही सांगत मी, मुलाचं बी तसंच आहे. त्यामुळं जे आपल्याला खरंच स्वीकारायचं आहे, जे चांगलं आहे ते स्वीकारा, वाईट मात्र दूर करा आणि आपली संस्कृती जपा, एवढंच मी बोलल. मला खूप आनंद झाला आल्याला. मी इकडं नाही येता मामांचं दर्शन घ्यायला पहिलं गेलो मी. आणि थोडे अजय म्हटल्याप्रमाणे हे प्रतिष्ठान जे आहे हे संपूर्ण महाराष्ट्राचं आहे, सर्व शेलारांचं आहे. आज आपल्याला काय कर्नाटकमधलं बी शेलारांचे फोन आल्यात, गुजरातमधले बी आल्या, बडोदा जे आपल्या मराठी लोक भरपूर आहे बडोद्यात, तिथंही शेलार आहे. जसे गायकवाडांची गादी तिकडं आहे म्हणतात, तसे आपले भरपूर मराठी लोक बडोद्यामध्ये. तसे आपण गेल्या 5 ते 7 वर्षात जवळजवळ आपल्या मोबाईलवर मला 1873 जण शेलारांचे परिवार जोडला गेलेला आहे मोबाईलवर. हे चांगल्या कामासाठी आहे मोबाईलचा. ही आपली लोक या आपल्या महाराष्ट्रात जिकडे जिकडे लोक आहेत ह्या चांगल्या कामासाठी जोडले गेलेले आणि हे आपण पुढे चालू ठेवलं पाहिजे. जसा हा तुम्ही कार्यक्रम वर्षानुवर्ष, आज 355 आहे ना?
हो.
हा.